हे आता उत्तरातच त्यांनी असं सांगितलेलं आहे. सद्यस्थिती दिनांक बारा सात दोन हजार चोवीस अधिसूचने अन्वये वीस जुलै दोन हजार चोवीस पासून एक वर्षाकरिता राज्यात गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू, सुगंधित सुपारी व तस्प व तत्सम पदार्थ उत्पादन, विक्री, वितरण, साठा, वाहतूक करण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, कालच्या माझ्या मतदारसंघातल्या किंवा माझ्या जिल्ह्यात ही पेपरची बातमी आहे, सकाळ वृत्ताची आहे. हे शासकीय दप्तराची अवस्था आहे. गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये गेला आपण, सगळीकडे थुंकलंय. पान मसाला गुटखा जर बंदी आहे गेल्या वर्षभरापासनं, तर हे थुकतात कुठनं? हे थुकायला पान मसाला येतोच कुठनं? त्याचं कारण एकच आहे, हे आमचे ऍक्टर्स टीव्हीवरती जाहिरात करतात, ऊचे लोक ऊची पसंत. काय चाललंय काय अध्यक्ष महोदय? हे दुर्दैव असं आहे की याला आपण रोखतच नाहीये. आणि हे करत असताना या सगळ्याची परिस्थिती आज आमच्या, जसं ताईने मगाशी सांगितलं, युवा पिढीची अवस्था ही झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आता तर आपल्याकडे सुगंधी सुपारी सुद्धा विक्रीला बंदी आहे वर्षभरासाठी. सर्रास चला माझ्याबरोबर आत्ता तपासणी करू आपण. या संपूर्ण विधान भवनामध्ये इतक्या तुम्हाला सुगंधी सुपारी, सुगंधी गुटखे, त्यानंतर सुगंधी काय तंबाखू मिळेल, त्याला माप राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणजे जर आपल्या बुडाखालीच ही अवस्था आहे, या राज्यात काय होत असणार आहे अध्यक्ष महोदय? आपण जर पाहिलं, हे बघा, हे एक हे दोन वेगवेगळे उत्पादक आहे. विमल म्हणता काय जुबा केसरी, जे हिंदुत्ववादी आमचे सर्व कार्यकर्ते आहेत, ह्यांनी तर ह्यांची सगळी दालनं फोडून काढली पाहिजे. केसरी रंगाला बदनाम करतात ते. आज काय अवस्था चाललेली आहे, म्हणजे त्यात कणभर केसर नाहीये आणि आमच्या तरुण पिढीला सांगितलं जातं की त्या गुटख्यामध्ये केसर आहे. अरे त्या केसर गुटख्यापेक्षा स्वस्त आहे जर तुम्ही त्याचं व्हॅल्यू चेक केली तर. म्हणजे केसर खायचं असेल तर नुसतं केसर आमच्या पिढीला खायला दिलं तर ही कुपोषित बालकं तयार होणार नाहीत. आज शाळेमधली मुलं गुटखा खातात, शाळेमधल्या मुलांना, आणि काय एक सुगंधी सुपारी मिळते वेगळी, सुगंधी त्या ठिकाणी तंबाखू मिळते, आणि दोन्ही मिक्स केले की कार्यक्रम झाला, लगेच गुटखा तयार, खायला मोकळे. आणि आमचे एवढे मोठे मोठे ऍक्टर्स, अहो जर आपल्यावरती गुटख्याला बंदी होती, तंबाखूला बंदी होती, सुगंधी सुपारीला बंदी होती मागच्या वर्षभर, मग ह्या टीव्हीवरती ऍड चालल्याच कशा? या ऍड्सवरती कोण कारवाई करणार आहे? म्हणजे दुर्दैव असं आहे की एफडीएने एकतरी सूचना काढली का? अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना एक विचार नाही. म्हणजे मागच्या वेळेस मी ॲनोलॉग चीज पनीरचा प्रश्न ज्यावेळेस उठवला होता, उपमुख्यमंत्र्यांनी मला शब्द दिला होता, आम्ही बैठक लावू. बैठक झाली आणि बैठकीत असं ठरलं होतं की येणाऱ्या या अधिवेशनामध्ये ज्या पुरवण्या मागण्या आहे याच्यामध्ये दोनशे कोटी रुपयाची तरतूद ही एफडीए साठी केली जाईल, लॅबसाठी. आणि आता पुरवण्या मागण्या जर खोलून पाहिल्या तर माझं मंत्री महोदयांना विचार नाही, नेमकी ती दोनशे कोटीची तरतूद झाली का? तो शब्द मला दिला होता, सर्व सदस्यांना दिला होता. त्यानंतर साडेतीनशे पदं आज एफडीए कडे आहेत, ती सगळी पदं भरायचा शब्द होता, ते भरले गेलेत का?
अध्यक्ष महोदय, दुर्दैव असं आहे, परीक्षा होते, अधिकाऱ्यांचे निकाल लागलेले आहेत, पण अधिकाऱ्यांना हजर घेऊन घ्यायला तयार नाही ते. कारण जर अधिकारी आला तर आमचे अधिकार कमी होतील. मोजून शंभरहून कमी अधिकारी आहेत ज्यांच्याकडे हे सगळे संपूर्ण राज्य चालवतात आहेत. इथे आपण कायदे करतो, तुम्हाला आम्हाला केराची टोपली हे अधिकारी दाखवतात. या अधिकाऱ्यांमुळे खरं तर आपलं सरकार बदनाम होत आहे. या अधिकाऱ्यांवरती आपण कडक कारवाई करणार आहात का? खरं तर केली पाहिजे, काही फरक पडत नाही मंत्री महोदय, एखादी जागा रिक्त राहिली तर चालेल, पण आदर्श गेला पाहिजे, हा मेसेज गेला पाहिजे. स्ट्रॉंग मेसेज तुम्ही या सभागृहाच्या माध्यमातून द्या. माझी आपल्याला विनंती आहे की तात्काळ तुम्ही निलंबन करा. निलंबन जर लगेच करता येत नसेल तर काही दिवस त्यांना चार्जवरनं बाजूला काढा, त्यांना डिस्चार्ज द्या, काही दिवस सक्तीच्या रजेवर पाठवा. खूप गोष्टी आहेत करायच्या म्हणल्या तर आपल्याला एक मेसेज या सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देणं गरजेचं आहे.
दोन हजार बारा पासून राज्यामध्ये गुटख्यावरती बंदी आहे, परंतु आज आपण जर पाहिलं तर एका बाजूला गुटख्यावरती बंदी झालेली दिसती आणि दुसऱ्या बाजूला या Maharashtra राज्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फोफवत आहे. खरं जर पाहिलं तर गुटखा आणि कॅन्सर एक छत्तीसचा आकडा आहे आणि म्हणून दोन हजार बाराला गुटखा बंदी त्या ठिकाणी राज्याने पुढे आणली. अध्यक्ष महोदय, बाकीच्या ठिकाणचं सांगणार नाही, परंतु माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजही जर प्रामुख्याने जर त्या ठिकाणी जर विचार जर केला तर शाळा असो, कॉलेज असो, त्या परिसरामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विकला जातो. आणि या ठिकाणी पाचपुते साहेब स्वतः श्वेताताईने त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण जर पाहिलं तर अनेक वेळेस टेम्पो तर टेम्पो, ट्रक तर ट्रक गुटखा त्या ठिकाणी पकडला. पोलीस प्रशासनाने कार्यवाही केली, गुटखा त्या ठिकाणी जमा झाला, परंतु त्याच्यानंतर कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी होत नाही. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत या ठिकाणी विनंती अशी करणार आहे का जर राज्यामध्ये दोन हजार बारा पासून गुटखाबंदीचा जर कायदा जर त्या ठिकाणी जर असेल तर गुटखा येतोच कसा, हा सर्वात मोठा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून माझं वैजापूर गुजरातच्या बाउंड्रीकडून येणारा गुटखा याच्यावरती आपण काय कार्यवाही करणार आहे आणि जो काही कायदा त्या ठिकाणी आलेला आहे या कायद्यामध्ये काही बदल करणार आहे का, हे एक दोन प्रश्न फक्त त्या ठिकाणी मंत्री महोदयांना त्या ठिकाणी मी विचारतो. धन्यवाद.
सदस्यांनी विचारल्याप्रमाणे बरोबर आहे का, जे बाहेरच्या राज्यांमधून जो गुटखा येतो तर आपण जसं आर टी ओ चेकनाके असतात किंवा इतर विभागांचे चेकनाके असतात, तशा पद्धतीनं राज्याचे जे काही मेन येणारे जे काही रस्ते आहेत का ज्या विभागातून, ज्या राज्यातून, बाहेरच्या राज्यातून जो गुटखा येतो त्या ठिकाणी चौक्या करण्याच्या संदर्भातला प्रयत्न करतोय. कायद्यात सुद्धा नव्यानं काही अशा जाचक किंवा भक्कम अशा नियमावली त्याच्यात ॲड करून जेणेकरून त्याला चपराक बसेल अशा पद्धतीचं प्रयत्न त्या ठिकाणी विभागाकडून होतोय. आपण जे सांगितलं संभाजीनगरमध्ये, तर संभाजीनगरमध्ये खरं आहे का संभाजीनगरमध्ये जी काही लॅब आहे आपली, त्या लॅबची कपॅसिटी प्रयोगशाळेची पाच हजार सहाशे नमुने तपासण्याची जी आहे, तर उर्व एकट्याच संभाजीनगरमध्ये आजच्या मितीला पाच हजार सातशे शहाण्णव नमुने त्या ठिकाणी घेतलेत किंवा लोकांवर ॲक्शन करण्याच्या दृष्टीने ते सॅम्पल घेतलेत. उर्वरित आपण खाजगी लॅबला पाठवून आणि त्याच्यावर सुद्धा कार्यवाही केली जाईल.
माझी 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 मंत्री महोदयांना एक विनंती आहे. प्रश्नाची व्याप्ती खूप मोठी आहे. सदस्यांची तीव्रता पाहता आपण जे वारंवार लॅब लॅब माणसं हा जो विषय काही छेडला जातोय, मला असं वाटतं की एक सरळ उत्तर आपल्याकडून यावं की ज्या अधिकाऱ्याच्या क्षेत्रामध्ये असा जर का गुटखा येत असेल तर त्याच्यावर आपण सस्पेन्शन किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार का? हा एक सिंपलसा साधासा विषय आहे. त्याच्यामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण सगळ्या सदस्यांची तीव्रता पाहून त्या पद्धतीने उत्तर द्यावं.